नमस्कार, मी Meera Nandkumar Dhulgunde, health and fitness coach, Nanded. सर्वप्रथम सर्वांना एम सी आर न्यूजतर्फे आणि माझ्यातर्फे नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. ॲक्च्युली नवीन वर्ष आलं म्हणजे आपण रिझोल्युशन ठरवतो की कुणाला काय करायचं किंवा सगळ्यात रिझोल्युशनमध्ये फर्स्ट लिस्ट फर्स्ट लिस्टमध्ये नंबर असतो हेल्थचा. कुणाचं वजन वाढलेलं असतं, कुणाचं कमी असतं, कुणाला फिट राहायचं असतं, कुणाला स्किन चांगली करायची असते. प्रत्येकाचं काही ना काही रिझल्ट म्हणजे रिझोल्युशन असतं. आता काय खूप जण काय करतात माहिती का, नव्याण्णव टक्के लोक सुरुवात तर करतात एक तारखेला, पण तीस तारखेपर्यंत पण ते टिकत नाहीत, मध्येच ते स्किप करून जातात किंवा गिव्हअप करतात. तर तुम्ही जे काही करताय, तुम्ही योगा करा, पॉवर योगा करा किंवा कुठला gym, Zumba, fitness club join करा, कुठलीही ॲक्टिव्हिटी करा, पण कमीत कमी ते तीनशे पासष्ट दिवस कंटिन्यू करा. कारण कुठलीही गोष्ट तुम्हाला एक दिवसात, दोन दिवसात, दहा दिवसात नाही भेटणार आहे. तरी तुम्हाला रिझल्ट पाहिजे असेल प्रॉपर तर कमीत कमी एक तीन महिने, सहा महिने किंवा तीनशे पासष्ट दिवस तुम्ही कंटिन्यू करा. तुम्हाला माहिती आहे योगा करणं किंवा फिट राहणं सध्याला काळाची गरज झाली आहे, कारण सध्या हेल्थ इश इश्यूज खूप वाढत आहे, डायबिटीजचं प्रमाण वाढतं आहे, अटॅकचे प्रमाण वाढत आहेत. त्याच्यामुळे तुमचं फिट राहणं किंवा तुमच्या फॅमिलीचं फिट राहणं खूप गरजेचं आहे. आणि तुम्ही फिट झाला तर तुमची फॅमिली पण फिट राहणार. ॲज अ हेल्थ कोच तुम्हाला मी स सजेस्ट करेल की तुम्ही जे काही करताय ते कंटिन्यू करा. आणि सर्वात महत्त्वाचं आपण म्हणतो हेल्थ is wealth, पण किती जण फॉलो करतोय आपण? कुणीच नाही फॉलो करत, कारण नव्याण्णव टक्के लोक फक्त ऐकतात आणि सोडून देतात, एक पर्सेंटच लोक फॉलो करतात. तुम्ही तुमच्या दिवसामध्ये चोवीस तास भेटतात, चोवीस तासापैकी तुम्हाला फक्त एक तास किंवा तीस मिनिट द्यायचे तुम्हाला वर्कआउटसाठी आणि तुमच्या फिटनेससाठी. आणि वर्कआउटसोबत तुमचं खानपान पण चांगलं असणं गरजेचं आहे. तुम्ही दिवसभरामध्ये काय इंटेक करताय काय नाही हे पण महत्त्वाचं आहे. ॲज अ तुम्ही एखादा हेल्थ कोचचा सल्ला पण घेऊ शकता यासाठी. आणि मी पण लास्ट तीन चार वर्षापासून लोकांना मदत करते त्यांचं वेट मेंटेन ठेवण्यासाठी किंवा फिट राहण्यासाठी. तर मी तुम्हाला निशुल्कमध्ये गाईड करेन, तुम्हाला कुठं काय करायचं काय नाही, काय खायला पाहिजे असेल तरी तुम्ही माझ्या ऑफिसला व्हिजिट करू शकता किंवा मला कॉल वगैरे केला तरी चालेल. आणि परत एकदा एम सी आर न्यूजकडनं तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.